सोळा मराठा अशोक चक्र बटालियनचा एकोणसाठावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. महासैनिक दरबार हॉल, बावडा येथे एक ऑक्टोबर रोजी सोळा मराठा अशोक चक्र बटालियनचा एकोणसाठावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात पार पडला. कोल्हापूर जिल्ह्यातील माजी सैनिक, अधिकारी व जवान तसेच कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून राष्ट्रगीत गाऊन करण्यात आली. यावेळी शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून major general B S Dhillon V S M, colonel S C Ayyappa, colonel Manish Priyadarshan, colonel Saimal Datta, colonel D S Thomas हे होते. सैनिकांच्या शौर्यगाथांना उजाळा देण्यात आला. वक्त्यांनी सैनिक कुटुंबियांच्या योगदानाचे कौतुक केले. सैनिकांचे जीवन हे सेवेत असो वा सेवेनंतर सदैव राष्ट्रासाठी समर्पितच असते, असे मान्यवरांनी सांगितले. यावेळी शौर्याचा सन्मान राखणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील वीरनारी, वीरमाता यांचा सन्मान सत्कार करण्यात आला. देशभक्तीपर गीतांनी हॉल भारावून गेला. माजी सैनिकांनी कथनातून आठवणींना उजाळा देण्या दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुभेदार भगवान रेडेकर यांनी तर प्रास्ताविक कॅप्टन भाऊ तिबिले व आभार सुभेदार दिनकर पाटील यांनी मानले. कार्यक्रमाची सांगता मराठा स्फूर्तिगीत गाऊन करण्यात आली. वेदिका न्यूज प्रतिनिधी शिवाजी चव्हाण, कोल्हापूर.